कोणालाही इजा वगैरे झाली आयोजक जबाबदार राहणार नाही. आपण स्वइच्छेने या ठिकाणी आलेला आहात, आपलं स्वागत आहे. बाळूमामा घाई करा थोडीशी. बाळूमामा
सुटला गट क्रमांक 1 सुटला. बुलेट राजा केसरी मैदानाचा पहिला गट पळतोय. पब्लिक माग सारखा कडन गाडी पळतीये. सुंदर अशी गाडी पळतीये. तास क्रमांक 7 वरती सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
थांबा.
बरं तुम्ही खाली
एपा एक गाडी आलेली आहे मागून. एपा
बंटी किती आहे? 7 खालून. गट क्रमांक 1 मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न पावन पावन गणपती उंबरे यांचा बाबड्याची गाडी पहिल्या गटात विजयी झालेली आहे.